आज आदरणीय मुख्यमंत्र्यांना आपल्या हिंदू धर्मामध्ये वराह ह्याला आपण विष्णूचा अवतार समजतो आणि म्हणून येणाऱ्या 25 तारखेला जे आपण वराह जयंती जी साजरा करतो त्या जयंतीचं महत्त्व नजरेसमोर ठेवून महाराष्ट्राच्या हिंदू समाजापर्यंत राज्य सरकार म्हणून त्या जयंतीचं महत्त्व अजून मोठं करावं. पाठ्यपुस्तकांमध्ये पण वराह जयंती किंबहुना वराहाच्या आपल्या हिंदू धर्मामध्ये काय महत्त्व आहे ह्या बाबतीमध्ये पण आपल्या भावी पिढीला माहिती द्यावी या दृष्टिकोनातून मी आदरणीय मुख्यमंत्र्यांना स्वतः पत्र लिहिलेलं आहे. आमचं सरकार हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे आणि म्हणूनच हिंदू धर्मामध्ये जे काय वराह जयंतीचं महत्त्व आहे ते जयंतीचं महत्त्व समजून हे पत्र लिहिण्याचा मी निर्णय घेतला आहे. मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या हिंदू समाजाला पण मी आवाहन करेन की प्रत्येकाने आपल्या गावामध्ये आपल्या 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 पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये वराह जयंती महाराष्ट्रामध्ये यावर्षी साजरा करावी. सरकार म्हणून पण या जयंतीला लागणारे जे सहकार्य आहे ते देण्यासाठी विनंती मी आदरणीय मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे.
सर, मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या आधी बेस्टची एक
अरे पण ह्याबद्दल काय आहेत का विषय तुम्ही?
वराह तुम्ही नेमकं कुठे साजरी करण्यासाठी जाणार आहात?
नाही, मी हो,
कारण की गेल्या वेळेस तुम्ही पुण्यामध्ये तिथे गेला होतात, यावेळेस नेमके?
मी यावेळी माझा नवी मुंबईकडे मी असणार स्वतः. एक आमंत्रण मला वराह जयंतीचं माझ्याकडे आहे, म्हणून ती साजरा करण्यासाठी, आरती करण्यासाठी मी स्वतः तिथे उपस्थित राहणार आहे. म्हणून जास्तीत जास्त हिंदू समाजाने कानाकोपऱ्यात ही साजरी करावी. कोणीही कुठेही या संबंधित कुठल्याही पद्धतीचा विरोध करत असेल आमच्या वराह देवाला, त्याला चोख प्रत्युत्तर आमचा हिंदू समाज निश्चित पद्धतीने देईल. पण आमच्या हिंदू धर्मामध्ये वराहाला ज्या पद्धतीने विष्णूचा अवतार आम्ही समजतो, म्हणून कोणीही आम्ही कोणाच्या सणासुदीकडे वाकड्या नजरेने पाहत नाही, कोणालाही आपला सण साजरा करण्यामध्ये थांबवत नाही. म्हणून कोणीही आमच्या वराह जयंतीला बाबतीमध्ये कोणी काही तक्रारी केल्या, कोणी अडचण आणण्याचा प्रयत्न केला तर त्याही गोष्टी आम्ही खपवून घेणार नाही, ही भूमिका आमची असेल.
तुम्ही पाठ्यपुस्तकांचा उल्लेख केला, नेमकं पाठ्यपुस्तकांमध्ये याविषयी काही धडा यावा या संदर्भात
असाच माझी मागणी आहे की या वराह जयंतीचं महत्त्व आता आपण ज्या पद्धतीने गणेश चतुर्थी असो, विविध सणांचा जो काही महत्त्व आपल्या प्रत्येकाला आपल्या लहानपणापासूनच्या प्रवासामध्ये, शिक्षणाच्या प्रवासामध्ये आपल्या नजरेसमोर करून दिलेला आहे, तसंच आपल्या पाठ्यपुस्तकांमध्ये पण वराह जयंतीच्या संदर्भात मुलांना शिक्षण घेत असताना जास्तीत जास्त माहिती मिळावी या दृष्टिकोनातून पाठ्यपुस्तकांमध्ये ही माहिती द्यावी, असेही पत्राद्वारे मी मुख्यमंत्री साहेबांना विनंती केलेली आहे.
साधारणतः कितवी ते कितवीच्या विद्यार्थ्यांसाठीची खरी मागणी करणार आहे तुम्ही?
आता त्याचा अभ्यास मला असं वाटतं आमचं शिक्षण खातं करेल, पण माझी मागणी आहे का मुद्दा गेला पाहिजे, त्या बाबतीची माहिती गेली पाहिजे. आता आमच्या शिक्षण खात्याला जेव्हा मुख्यमंत्री साहेब निर्देश देतील तेव्हा मुलांना कुठली कितवीपासून ते शिकणं योग्य आहे त्या पद्धतीचा निर्णय आमचं शिक्षण खातं घेईल.
सर, मुंबई महापालिकेच्या आधी एक महत्वाची निवडणूक जी आहे ती पार पडली, त्यामध्ये दोन्ही ठाकरे जे आहेत ते बेस्ट पतपेढी निवडणुकीमध्ये समोर आले होते, परंतु त्यांचा मतमोजणी झाल्यानंतर जे आकडे समोर आले त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं? कारण सत्ता गेली अनेक वर्ष त्या पतपेढीवरती ठाकरेंची होती.
बघा, सर्वात प्रथम तर BSTच्या पतपेढीची निवडणूक कालच संपन्न झाली. सकाळी 4 वाजता त्याचा निकाल लागला. यामध्ये शरदरावांचे जे पॅनल म्हणजे शशांक रावांच्या नेतृत्वात असलेलं जे पॅनल त्याला 14 मिळाले आणि 7 हे आमच्या प्रसाद लाडजींच्या पॅनलला त्यांचे उमेदवार निवडून आले. यासाठी मी शशांकरावजी असतील आणि आमचे प्रसाद लाडजी असतील या सगळ्या जणांना मी मनापासून अभिनंदन करतो. एक तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की मराठी माणसाला कोणी गृहीत धरू नये. सगळे मतदार हे मराठी होते आणि सगळ्या मतदारांनी बॅलेट पेपरवर मतदान केलेलं आहे, हे सर्वात महत्त्वाचं. एका बाजूला मराठी माणसाचे कैवारी आम्हीच हे ह्या नावाने बोंब मारणारे आज सकाळी कुठल्या बिळात लपलेले आहेत हे जरा थोडं शोधलं पाहिजे. ह्यांचाच बुरखा टराटरा मराठी माणसांनी आणि हिंदू लोकांनी फाडलेला आहे. मी नेहमी सांगतो, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा ब्रँड हा हिंदुत्वामुळे मोठा झाला होता. आज जेव्हा मराठी माणसाला, हिंदू समाजाला कळलेलं आहे की आज हा जो ठाकरे ब्रँड आहे तो काय हिंदुत्वाशी त्याचा लेना देना नाही आहे. ते जिहाद्यांचे मुखपत्र मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे. आणि म्हणून हिंदू मराठी लोकांनी जेवढे मतदार 15-16 हजार मतदार ज्यांनी हे मतदान केलेलं, आता हे पण तर मराठीत होते ना. आम्ही पहिल्या दिवसापासून बोलतोय की मराठी मतदार, मराठी माणूस आमच्या बाजूला. मग आम्ही काय पाकिस्तानवरून आलो होतो का? पतपेढीतून मतदान करणारा जो व्यक्ती आहे तो पण मराठीत होतो, आपला अस्सल मराठी आहे. म्हणजे आता थोडी बुरखा ज्यांचा ज्यांचा फाटलेला आहे त्यांना कळलं असेल की मुंबईतला मराठी माणूस हा महायुती बरोबर आहे, आदरणीय देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारा आहे, आदरणीय रवी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारा आहे, आदरणीय आशिष शेलार साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारा आहे. आणि म्हणूनच या पद्धतीचा निकाल तुम्हाला पतपेढीतून दिसलेला आहे. भ्रष्टाचार केवढा झाला त्या पतपेढीमध्ये, पैसा वाटण्याचा आरोप या सेनेच्या युनियन, उबाठाच्या सेनेच्या युनियननी करू नये. कोणाचे किती घरं आलेली आहेत, कोणाचे किती हॉटेल आलेले आहेत, ह्याची याद्या आम्ही दिल्या ना. आणि कामगारांच्या जोरावर केलेलं होतं ते, कामगारांची लूटमार करून केलेलं होतं ते. म्हणून आता सगळं दिसलेलं आहे.
या निवडणुकीच्या आधी संजय राऊत असे म्हणत होते की बघा दोन ठाकरे एकत्र आले काय होईल. आज ते म्हणतायत की ठीक आहे, छोटी निवडणूक होती, आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये बघा.
<laughs> हो, सूर बदलणारच हो, कारण का ते सूर मराठी माणसांबरोबर यांची कधी सूर मिळतच नाही आता, हिंदूंबरोबर यांचे सूर मिळतच नाही आता, यांचे सगळे उर्दूवाल्यांबरोबर सूर मिळत आहेत.
म्हणजे सूर बदलला काय वाटतं?
आणि म्हणूनच ही अशी अवस्था होत चाललेली आहे लोकांची. तेच अगर त्यांच्या बाजूने निकाल लागला असता तर आज छातीठोक पद्धतीने सगळीकडे उड्या मारल्या असता. पण शेवटी मराठी माणूस मुंबईचा असो आजूबाजूचा हा सुज्ञ झालेला आहे. ह्यांना कळलेलं आहे की बाळासाहेब ठाकरे हा विषय वेगळा होता आणि हे सगळे डुप्लिकेट त्यांच्या नावाने धंदा करणारे हे सगळे लोक आहेत. आणि म्हणून मराठी माणसांनी, हिंदू लोकांनी यांना जागा दाखवून दिलेली
ही पालिका निवडणुकीपूर्वीची लिटमस टेस्ट होती आणि त्यामध्ये ठाकरे बंधूंना हा मोठा धक्का समजला जातो.
लिटमस टेस्ट.
आहे. मुळामध्ये तुम्ही मला फ्रँकली विचारलं, ह्याच्यामध्ये राज साहेबांची किंवा त्यांना मनसेनेची ताकदच नव्हती. त्यांनी कधी त्याच्यामध्ये लक्ष घातलंच नव्हतं. आम्ही त्या युनियन क्षेत्रात आहोत म्हणून तुम्हाला बोलतो. म्हणून राज साहेबांनी आणि मनसेनानी पण ह्याच्यामध्ये कशाला स्वतःला बदनाम करून घेतलं हे आजपर्यंत कळलं नाही. मला हेही माझ्याकडे माहिती आहे की त्यांना न विचारता त्यांची नावं टाकलेली होती. ब्रँड ठाकरे ब्रँड म्हणून दोघांचे फोटो छापले होते. आणि म्हणून ह्या सगळ्या संदीप देशपांडे आणि यांच्या सगळ्या या सगळ्या लोकांनी वेळेत शहाणं झालं पाहिजे. हे सगळे बरबटलेले लोक आहेत उबाठाचे, त्यांच्याबरोबर बरोबर जाऊन तुम्ही स्वतःची पण बदनामी करून घेताय. काय गरज आहे त्या गोष्टी करण्याची?
शक्तीपीठ महामार्ग जो आहे तो मुख्यमंत्र्यांचा एक ड्रीम प्रोजेक्ट आहे, त्याला काँग्रेसचे नेते नितीन राऊत जे आहेत त्यांनी समर्थन दिले.
चांगली गोष्ट आहे ना, कारण का शक्तिपीठ महामार्ग हा लोकांच्या भल्यासाठी आहे, लोकांच्या विकासासाठी आहे. आणि म्हणून नितीन राऊतजींनी अगर अशी भूमिका घेतली असेल तर आम्ही मी स्वागतच करतो, त्यांचे आभार मानतो. फक्त त्यांना सांगेन की बाकीच्या आपल्या आजूबाजूच्या लोकांमध्ये खाली डोक्यामध्ये थोडी अक्कल टाका.
अमित शहांनी खूप महत्त्वपूर्ण विधेयक आणलेलं आहे. ज्या व्यक्तींना 30 दिवसांपेक्षा जास्त कारागृह होणार आहे, ते मुख्यमंत्री पदावर असो, पंतप्रधान पदावरती असो किंवा कोणत्याही पदावरती असो, त्यांचा आता पद जाणार आहे.
चांगली गोष्ट, स्वागत करायला पाहिजे. कारण का आपण अरविंद केजरीवालांच्या वेळी बघितलं की ते जेलमध्ये बसून कारभार करत होते. अन्य असंख्य घटना आपल्याला देशासमोर आपल्याला दिसून आलेल्या आहेत. आमच्या महाराष्ट्रामध्ये तर नवाब मलिक सारखे बरबटलेले लोक ज्यांनी दाऊद आणि यांच्या लोकांबरोबर काम केलं होतं, ते पण जेलमध्ये बसून, तेव्हा उद्धव ठाकरेला लाज वाटली नाही त्यांची राजीनामा मागण्याची. आता मोठा फावड्यासारखा सगळीकडे राजीनामा मागत फिरतोय. म्हणून आम्ही अमित शाह साहेबांचं आणि मोदी सरकारचं मनापासून अभिनंदन करतो की देशामध्ये ज्या पद्धतीने ते वेगवेगळे महत्त्वाचे निर्णय घेत आहेत त्याच्यामुळे 100 वर्ष पुढचं आमचा भारत देश अतिशय योग्य मार्गावर चालणार आहे.
कोकणातल्या शाळांना आज सुट्टी दिली सिंधुदुर्गामध्ये. पाऊस अद्यापही त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला.
हो, पण मी तुम्हाला एक सांगेन, जेवढं तुम्हाला वाटतं तेवढं विदारक परिस्थिती नाही. पाऊस आहे, दरवर्षी कोकणामध्ये चांगलाच पाऊस पडतो, जास्तच पाऊस पडतो, पण ह्यावेळी प्रशासनाचं खरं म्हटलं तर तुम्ही कौतुक करायला पाहिजे. अतिशय चोख पद्धतीने सगळ्या गोष्टीवर नियंत्रण ठेवलेलं आहे. काही भागामध्ये जिथे थोडी नदीची पातळी काल 2 दिवसापासून वाढलेली, तिथे लगेच आमचे तहसीलदार, आमचे कलेक्टर, आमचे अन्य लोक तिथे जाऊन त्यांनी बारकाईने लक्ष ठेवलं. आणि म्हणून मला असं वाटतं ह्या वर्षी तुम्हाला कोकणामध्ये पाऊस जास्त असला तरी, नाही दरवर्षी तुमच्या कोकणाचे ब्रेकिंग न्यूज बघा यावेळी किती कमी पडले, बघा आमचं पायगुण, त्याचं कौतुक करायला पाहिजे. म्हणून अतिशय चांगलं नियोजन आम्ही लोकांनी यावर्षी केल्यामुळे तुम्हाला यावर्षी चांगली परिस्थिती, लोकांना कमीतला कमी त्रास यावेळी पावसाळ्यामुळे झालेला आहे.
अच्छा, बीएमसी चुनाव पे इसका असर पड़ेगा जो वेस्ट का जो रिजल्ट आया?
देखिए, मतदान करने वाले ये मराठी लोग ही थे. आज मराठी लोगों ने स्पष्ट संदेश दे दिया है कि हमको विकास करने वाले हमारे विकास पुरुष देवेंद्र फडणवीस जी के साथ में रहना है. हमको ये डुप्लीकेट चाइनीज मॉडल ये लोगों के साथ नहीं रहना है जो खुद को ठाकरे ब्रांड बोलते. ठाकरे ब्रांड ये आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाला साहेब ठाकरे जी का था, जो हिंदुत्व का ब्रांड था, जिसने मराठी लोगों को बड़ा किया. ये जैसे चाइनीज मॉडल लोगों को आज कोई पहचानता नहीं है इधर अभी. और वोटिंग करने वाले वो बैलेट पेपर पे किया है, ईवीएम पे नहीं किया है.
तो अभी कहाँ गए वो जो सुबह सुबह लाउड स्पीकर वाले लोग थे, आज गायब हो गए सब जगह. धन्यवाद.
बेस्टच्या मुंबई बेस्टच्या पतपेढीचं निवडणूक झाली. काल त्याचा रिझल्टही आला आणि दुर्दैवाने आम्ही त्याच्यामध्ये हरलो. जे जिंकले त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना एवढीच विनंती करतो की मागच्या 9 वर्षामध्ये बेस्ट पतपेढी एका अशा उंचीवर आम्ही नेलेली आहे, ती उंची आपण कृपा करून कायम ठेवावी आणि त्या पतपेढीतून कामगारांची सेवा व्हावी एवढी मी इच्छा व्यक्त करतो आणि त्यांनासुद्धा विनंती करतो. आता आपण म्हणाल की हे कसं काय घडलं? माझ्याकडे 12,000 कर्मचारी असताना माझे स्वतःचे ह्या गोष्टी कशा काय घडू शकल्या? तर हे तर मागच्या एक आठवडाभर चाललेलंच आहे. प्रचंड पैशाचा ओघ आला आणि त्याच्यासमोर आम्ही टिकू शकलो नाही. मला असं वाटलं होतं की कर्मचारी पैसे जरी घेतले तरी सगळं पाहून मी जे काय बेस वाचवण्यासाठी मागच्या 2 वर्षापासून तडफड करतो आहे, कर्मचाऱ्यांना घेऊन, प्रवासी संघटनांना घेऊन, लोकांकडे जाऊन, विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये लोकांना सर्वांना निवेदनं देऊन, फाईल देऊन, मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून जे काय मी बेस वाचवण्यासाठी करतो आहे त्याच्यामुळे माझ्याबरोबर कर्मचारी राहील आणि मतदान करेल असं मला वाटलं होतं. पण देशाचा ट्रेंडच बदलला आहे, त्याला काय करता येणे शक्य नाही. आणि म्हणून कारण आम्ही कमी पडलो केवळ पैशामध्ये, कॉन्टॅक्ट करण्यामध्ये सुद्धा थोडं बहुत कमी पडलो आणि BJPने सगळी आपली पूर्ण यंत्रणा पैशासकट, अधिकारासकट सगळी यंत्रणा उतरवली. मलाही आश्चर्य वाटतो, साध्या पतपेढीच्या निवडणुकीमध्ये एवढ्या सिरियसली हा पक्ष ते सगळं काही घेतो आहे, त्याच्याबद्दल त्यांचं स्वागतही केलं पाहिजे, त्यांचं कौतुकही केलं पाहिजे आणि त्यांच्यापासून देशाला भीती आहे हे सुद्धा सांगितलं पाहिजे. कारण कुठची गोष्ट मिळत नाही तर अशा तऱ्हेचा सत्ता वापर करायचा, अशा तऱ्हेच्या पैशाचं वाटप करायचं की समोरचा हे हतबल झाला पाहिजे. हे असं हे चाललेलं आहे. पण मी आपल्याला एक सांगू इच्छितो की माझं वय 70च्या वर गेलेलं आहे आता. मी 25 वर्ष बेस्टच्या कर्मचाऱ्यांबरोबर आहे, त्यांच्या व्यथा मला ठाऊक आहेत, त्यांची संसार काय आहेत ते मला ठाऊक आहेत. मी माझ्या कर्मचाऱ्यांबरोबर राहणार, मी माझ्या कर्मचाऱ्यांची सेवा करणार, जेवढे काय हे असेल तेवढी, आणि ही बेस वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न करणार.
आपल्या सर्वांना माहिती आहे की गेली 4-5 दिवस राज्यामध्ये खूप मोठ्या प्रकारची अतिवृष्टी होत आहे. जुनी लोक सांगतात की 40 वर्ष एवढा पाऊस आम्ही कधी पाहिला नव्हता, तेवढा ह्या वर्षी पाऊस पडतोय आणि पावसामुळं खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचं नुकसान झालंय, घरांचं नुकसान झालंय, काही ठिकाणी जनावर वाहून गेलेत, काही ठिकाणी माणसं वाहून गेलेत. हे चित्र संपूर्ण राज्यामध्ये आहे. अजून उद्याच्या दिवस पावसाची शक्यता, हवामान खात्याचा अंदाज आहे की उद्यापर्यंत पाऊस राहील. त्यामुळे संपूर्ण जर राज्याचा जर विचार आज केला तर राज्यामध्ये या पावसामुळे खरीपाच्या पिकाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि प्राथमिक अंदाजानुसार साधारणतः राज्यामध्ये 20,12,775 एकरावरचं नुकसान झालेलं आहे. 10,000 हेक्टरपेक्षा जास्त बाधित क्षेत्र असलेले 11 जिल्हे त्यामध्ये आहेत. सर्वात जास्त नुकसान हे नांदेड जिल्ह्यात आणि वाशिम जिल्हा, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, सोलापूर, हिंगोली, धाराशिव, परभणी, अमरावती, जळगाव या ठिकाणी झालेले आहे. आणि या जिल्ह्यामध्ये प्रामुख्यानं जे सर्वाधिक बाधित असलेलं पीक सोयाबीन, मका, कापूस, उडीद, मूग आहेत. या व्यतिरिक्त काही ठिकाणी भाजीपाला, फळपिके, बाजरी, ऊस, कांदा, ज्वारी आणि हळद या पिकांनाही खूप मोठ्या प्रमाणामध्ये फटका हा संपूर्ण राज्यामध्ये बसलेला आहे. आणि ज्या जिल्ह्यामध्ये आज आपण सगळेजण येत आहोत त्या वाशिम जिल्ह्याचा जर विचार केला तर साधारणतः 350 गावांना त्याचा फटका हा बसलेला आहे. आणि वाशिम जिल्ह्याचा जर विचार केला तर 4,11,392 एकराला नुकसान, प्राथमिक नुकसान तिथं झालेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्या सगळ्यांना माहित आहे की 20 ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे. मृत व्यक्ती एक रिसोड तालुक्यातला पिराजी गवळी आहे. मृत जनावरे साधारणतः लहान व मोठी जनावरे 35 व 3000 कोंबड्या ह्या मृत झालेल्या आहेत. साधारणतः शेतीच्या पिकाचं नुकसान एकूण शेतकरी 1,49,904 शेतकऱ्यांचं नुकसान हे झालेलं आहे. एकूण घराची जी पडझड झालेली आहे साधारणतः 408 घरांची जिल्ह्यामध्ये पडझड ही झालेली आहे. आणि खरडून गेलेल्या ज्या जमिनी आहेत साधारण एकूण गावे 33 गावामध्ये खरडून जमिनी गेलेल्या जमिनी आहेत आणि शेतकऱ्यांची संख्या खरडून गेलेल्या जमिनी साधारणतः 1882 एवढे आहेत. आणि पुरामुळे बंद पडलेले पूल एकूण 6 ठिकाणी आहेत. त्याचप्रमाणे जे काही ठिकाणी जे आपल्याला स्थलांतरित पावसामुळे काही व्यक्ती करावं लागल्या, साधारणतः जिल्ह्यामध्ये 17 व्यक्तीला आपण स्थलांतरित केलेले आहे. आणि रेस्क्यू केलेल्या लोकांची संख्या 3 व्यक्तीची संख्या पुरामध्ये अडकल्यांची संख्या व्यक्तींची संख्या आहे. त्यामुळं निश्चित प्रकारे नुकसान हे राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे. आणि जर जिल्ह्याचा जर विचार केला, जर भौगोलिक आपल्या क्षेत्राचा जर विचार केला तर वाशिममध्ये जरी नांदेडचं जरी क्षेत्र जास्त दिसत असलं, साधारणतः नांदेडमध्ये 7,13,000 एकरावरती नुकसान झालेलं आहे. आणि आपल्या वाशिमचं जर क्षेत्र एक नांदेडच्या तालुक्याने आपले तालुके पाहिले तर 4,11,000 म्हणजे साधारणतः वाशिम जिल्ह्याचं नुकसान हे महाराष्ट्रामध्ये जरी 2 नंबर दिसत असलं तर जिल्ह्याचा जर आकारमान जिल्ह्याचं जर हे पाहिलं तर हे नुकसान हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे निश्चित प्रकारे आपल्या माध्यमातून मी सर्व माझ्या वाशिम जिल्ह्यातील सगळं नागरिक बंधू भगिनींना, माझ्या शेतकरी बांधवांना एक शासन तुमच्या सगळ्यांच्या पाठीमागं आहे. नुकसान भरपाईचे पंचनाम्याचं काम माझ्या महसूल असेल, कृषी असेल, ग्रामसेवक असतील, ही सगळी मंडळी नुकसान भरपाई नुकसान जी पाहणी करतायत आणि ज्याचं ज्याचं नुकसान झालेलं आहे त्याचा पंचनामा करून त्यामध्ये पंचनामा करून तो अहवाल हे शासनाकडे आपल्याकडे सादर करतायत. आणि जे ज्याचं नुकसान होईल की शासनाच्या ह्याच्याप्रमाणे निश्चित प्रकारे त्या सर्वांच्या पाठीमागे शासन उभा राहील, त्यांना निश्चित प्रकारे भरपाई ही दिली जाईल.